मंडळी, स्टार प्रवाहवरील एका लोकप्रिय अभिनेत्रीने सुरू केलाय नवीन व्यवसाय. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर स्टार प्रवाहवरील पिंकीचा विजय असो ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या मालिकेतून अभिनेत्री सारिका म्हणजेच निहारिका साळुंके ही सुद्धा प्रमुख भूमिकेत दिसली होती. या मालिकेत तिने पिंकीच्या बहिणीचे म्हणजेच निरी डॉल्बी धोंडे पाटील ही भूमिका साकारली होती. या मालिकेमुळे ती घराघरात लोकप्रिय झाली. या मालिकेनंतर ती जास्त मालिकांमध्ये दिसली नाही, मात्र सोशल मीडियावर ती प्रचंड सक्रिय असते. स्वतःचे विविध प्रकारचे फोटोज आणि व्हिडिओ शेअर करत ती चाहत्यांच्या संपर्कात असते. अशातच सारिकाने सोशल मीडियाद्वारे चाहत्यांना स्वतःच्या गावात नवा व्यवसाय सुरू केल्याची आनंदाची बातमी दिली आहे. सारिकाने तिच्या मूळ गावी म्हणजे पाटण तालुक्यातील कातवडी या स्वतःच्या गावात पेपर प्लेट्स आणि ड्रोन विक्रीचा व्यवसाय सुरू केला आहे. ही माहिती तिने सोशल मीडियावर दिल्यानंतर बऱ्याचशा चाहत्यांसह काही कलाकारांनी देखील तिचं अभिनंदन केलं आहे. तर सारिका हिला तिच्या नवीन व्यवसायासाठी आपल्या चॅनलकडनं मनपूर्वक शुभेच्छा.